काही तास उरले आहेत मतदानाला, तत्पूर्वी या ठिकाणी जे उमेदवार आहेत ते मतदारांच्या गाठीभेटी घेत आहेत. त्यांच्याशी आज आपण या ठिकाणी संवाद साधणार आहोत. आज माझ्या सोबत बोलण्यासाठी या ठिकाणी उमेदवार आहेत, तर त्यांनाच आपण या ठिकाणी सगळ्या गोष्टी विचारणार आहोत. ताई, सुरुवातीला तुमचं नाव काय?
मी स्वाती सचिन डोंगरे, प्रभाग क्रमांक 3 ब मधून उभी आहे.
बरं, आता तुम्ही ज्यावेळेस या प्रभागामध्ये फिरताय, काय समस्या जाणवतात लोकांच्या?
प्रभागामध्ये फिरताना असे जाणवत आहे की नाल्यांचा खूप मोठा प्रश्न आहे, नळाचे पाणी, रोड पोलवरच्या लाईटिंग, अजून महिला सुरक्षेसाठी CCTV बसवणे हे पण आहे आणि घरकुलांच्या समस्या, लाडली बहीण योजना.
अच्छा.
हां.
ताई, मला सांगा, दुसऱ्यांदा भाजपने आपल्याला संधी दिली या ठिकाणी नगरसेवक पदाची, आता उर्वरित कामं काय राहिलेले?
घरकुलाच्या समस्या बऱ्यापैकी सोडवल्या आहेत, तरी अजून पण त्याच्यात अजून पुढे त्याच्यात काम करण्याची संधी द्यावी अशी मी अपेक्षा करते. आणि नाल्यांची कामं म्हणा, नाले सफाई, पाणी पुरवठा, महिलांच्या सुरक्षेसाठी जे पोलवरती लाईटीची सोयी नाही आहे ते पूर्ण करणे, CCTV बसवणे हे आमचं मेन काम राहील.
अच्छा, आता महिला म्हटलं की पाण्याचा प्रश्न आला.
हो.
महिलांची अशी ओरड असते की पाणी वेळेवर येत नाही, घंटागाडी वेळेवर येत नाही, ह्याच्याकडे कसं बघताय?
हो. सगळ्या समस्या आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करूत. कचऱ्याच्या समस्या जे काही असतील महिलांच्या त्या पूर्ण सोडवण्याचा प्रयत्न करूत. जनतेला मी एकच विनंती करेल की त्यांनी आम्हाला एवढी संधी देऊन बघावी. मी त्यांच्या विश्वासाला बिलकुलही तडा जाऊ देणार नाही, एवढीच माझी विनंती आहे.
अच्छा, ह्या होत्या स्वाती सचिन डोंगरे, जे की आज भाजपकडून नगरसेवक पदाच्या उमेदवार आहेत आणि त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे की आम्हाला एकदा संधी द्या आणि त्या संधीचं आम्ही नक्की सोनं करू आणि या प्रभागाचा चेहरा मोहरा जो आहे तो बदलून टाकू, असं या ठिकाणी ताईंनी सांगितलेलं आहे.